News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तलाठ्याचा ‘3000 प्लान’ फसला, रंगेहात पकडला गेला. काम होईल पण लक्ष द्या, घोरपडे सर रंगेहात पकडले. पाडळयाळे, तालुका पारनेर येथील तलाठी आशीर्वाद प्रभाकर घोरपडे यांनी एका तक्रारदाराकडे वारस नोंद लावण्यासाठी 3000 रुपयांची लाच मागितल्याची घटना समोर आली आहे. तक्रारदार हा कळस, तालुका पारनेर येथील आपल्या आत्याच्या शेतजमिनीचा वारस हक्क लावण्यासाठी तलाठ्याकडे पाठपुरावा करीत होता. सर्व कागदपत्रे सादर करूनही तलाठ्यांनी थेट 5000 रुपयांची मागणी केली. पुढे तुमच्यासाठी कमी करतो म्हणत ती रक्कम 3000 रुपयांवर आली. ही गोष्ट तक्रारदाराने थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अहिल्यानगर यांच्याकडे दिली. त्यांच्या पथकाने 24 मार्च 2025 रोजी तलाठी कार्यालयात सापळा रचला. तलाठ्यांनी तक्रारदाराकडून 3000 रुपये घेताच त्यांना रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक छाया देवरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सध्या घोरपडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.